तर बघा छान मस्त चकल्या तयार झालेल्या आहेत आपल्या आता मस्त, आणि कलरही छान आलेला आहे. तर आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहे. तर बघा मी इथं 2 किलो साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला पाण्यात भिजवत ठेवायचे आहेत. तर 2 किलो साबुदाण्याला मी 4 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपण अगोदर साबुदाणा छान असा भिजवून घेऊ. तर साबुदाण्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. पाणी असं टाकायचं आहे की अर्धा इंच वरती राहू द्यायचं आहे, असं झपत्या पाण्यात टाकायचं आहे साबुदाणामध्ये, छान असा भिजेल. आता मी अगोदर पाणी टाकलं तर हे पाणी मी आता काढून घेणार आहे. हे पाणी काढल्यानंतर याच्यात परत मी दुसरं पाणी ॲड करणार आहे. तर जे खराब पाणी ते आपण काढून घ्यायचं आहे. एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी तो. तर बघा अशा पद्धतीने वरचं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात थोडंसं अजून परत वरून पाणी टाकून घेऊ. तर पाणी अर्धा इंच वरती राहू द्यायचे साबुदाण्याच्या वरती, म्हणजे छान असा भिजेल तो. तर बघा छान असं मिक्स केलेला आहे मी. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि रात्रभर असं भिजत ठेवायचं आहे त्याला. तर बघा रात्रभर साबुदाणा भिजत ठेवल्यानंतर सकाळी उठल्यावर मी आता 2 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे असे स्वच्छ धुवून आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आणि बटाटे तुम्ही चकलीला लहान किंवा मोठे दोघी साईज कुठली वापरू शकता. मी लहान साईज घेतलेली आहे, मीडियम साईज घेतलेली आहे, जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही. आता आपल्याला हे बटाटे छान असे उकडून घ्यायचे मस्त. तर बघू शकता तुम्ही, मी हा रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेला होता 2 किलो साबुदाणा. आता बघू बरं आपण छान भिजलेला आहे का. तर बघा छान असा भिजलेला आहे. तर रात्रभर पाण्यात ठेवलेला होता मी मस्त. बघा छान असा नरम होतोय, प्रेस होतोय हाताने. तर मी 2 किलो साबुदाण्यासाठी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. आता बटाटे सुद्धा आपण शिजवून घेऊ मस्त. तर आता बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण साबुदाणा मिक्सरमध्ये थोडासा असा फिरवून घ्यायचा आहे, कारण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे चकली छान पडते. तर बघा मी असं थोडंसं साबुदाणा आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, नॉर्मल फिरवायचं आहे, जास्त नाही फिरवायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने नॉर्मल फिरवलेलं आहे मी, जास्त नाही फिरवलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण हा साबुदाणा काढून घेऊ एका पातेल्यामध्ये. तर मी इकडे मोठं पातेलं घेतलं आहे, कारण साबुदाणा 2 किलो आहे आणि बटाटे 4 किलो असल्यामुळे भांडं मी मोठं घेतलेलं आहे. तर मी पूर्ण साबुदाणा आता असाच मिक्सरमध्ये नॉर्मल फिरवून घेणार आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी असा नॉर्मल मिक्सरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे, नॉर्मल जास्त नाही, बघू शकता. तर असं फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये ना नॉर्मल, म्हणजे आपल्याला चकली असं छान पाडता येते. तर बघा मी इकडे आता बटाटे काढून आणलेले आहेत, छान असे शिजवून घेतलेले आहेत. तर बघू शकता बटाटे कसे शिजवायचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे मी आता. आपल्याला छान असे मऊसर बटाटे शिजवून घ्यायचे होते. तर बघा असे बाजूला छान असे तडे पडलेले आहेत. तर हा एकदम छान बटाटा शिजलेला आहे मस्त अशा पद्धतीने. जास्त शिजवल्यामुळे त्याला असे तडे पडले. तर आता आपण हे साल काढून घेणार आहोत पूर्ण बटाट्याची, अशी पूर्ण साल काढून घ्यायची. चिकट असल्यामुळे पटकन साल निघत नाही. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. आता आपण एक एक बटाटा करून किसून घेऊ. तर इकडे मी किसणी घेतलेली आहे स्टीलची, ना याच्याने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे याच्यापेक्षा बारीक असले तरी चालेल, तुम्ही ती पण वापरू शकता. तर आता अशा साहाय्याने मी किसून घेणार आहे. बघा मऊ शिजवल्यामुळे पटकन किस तयार होतोय. तर पूर्ण बटाटे मी आता असेच किसून घेणार आहे किसणीच्या साहाय्याने.
तर बघू शकता तुम्ही, मी असा बटाट्याचा किस तयार करून घेतलेला आहे किसणीने. आता आपल्याला साबुदाणा आणि बटाटे छान असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तर कमीत कमी 5 ते 10 मिनटं असं छान असं मिक्स करायचं आहे. बटाटा आणि साबुदाणा एकजीव व्हायला पाहिजे. एकजीव झाल्यानंतरच छान अशी चकली तयार होते. तर बघा, मी असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. आणि आता आपण याच्यात तिखट ॲड करून घेऊ. तिखट कमीच घालायचं आहे, कारण खाताना पण ठसका उठतो आणि तळल्याने पण ठसका उठतो, म्हणून मी 1.5 चम्मच तिखट घातलेलं आहे. आणि हा चम्मच माहिती तुम्हाला प्रत्येकाच्या घरात असेल, हा भाजीचा चम्मच आहे. तर हा 1.5 चम्मच टाकलेला आहे मी. आणि मीठ पण या चम्मचने घालते मी. मीठ मी 2 चम्मच घालणार आहे. 2 किलो साबुदाणा आणि 4 किलो बटाट्यासाठी 2 चम्मच मीठ आणि 1.5 चम्मच तिखट घातलेलं आहे. आता परत हाताने छान असं मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही तिखट वाढवू शकता. आणि हे तिखट मी गावरानी मिरचीचं घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याची चकली तयार करून घेऊ. तर मी इकडे सोऱ्या घेतलेला आहे. तर या सोऱ्याने आता आपण चकली तयार करून घेऊ. तर आता बघा, मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि हा कपडा ओला करून घेतला होता. आता याच्यावर आपल्याला चकली तयार करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेली आहे चकली. अजून परत दुसरी करू आपण. एकच नंबर चकली तयार झालेली आहे बघा, बिलकुल तुटत नाही काही नाही.
तर अशाच पद्धतीने मी पूर्ण चकल्या तयार करून घेणार आहे आता. तर बघू शकता तुम्ही, खूप छान चकली तयार झालेली आहे आपली मस्त. अशा पद्धतीने मी पूर्ण टाकून घेतलेले आहेत. आता आपण संध्याकाळी बघू सुकल्यानंतर. तर बघा छान निघते चकली. मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे चकली. तर छान निघते मस्त. तर बघा छान सुकलेले आहेत मस्त. मी अगोदर पलटी करून घेतल्या होत्या त्या सगळ्या काढून काढून एक एक. तर छान कडक झालेले आहेत. आता आपण एका भांड्यात भरून घेऊ पूर्ण. आता अशा पद्धतीने. तर बघा किती छान निघाल्यात. पाणीसुद्धा मारायचं काम आलं नाही, कॉटनचं कापड असल्यामुळे छान निघालेलं आहे. तर बघा छान मस्त चकल्या तयार झालेल्या आहेत आपल्या आता मस्त, आणि कलरही छान आलेला आहे. तर आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर कसे फुलते बरं, तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान झालेली चकली मस्त, एकच नंबर. बघा किती छान फुललेली आहे मस्त. आता परत आपण 2-3 टाकून बघू. बघा एकच नंबर झालेली चकली आणि बिलकुल ठसका वगैरे काही उठला नाही. बघा किती मस्त झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान चकली तयार झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. बघू शकता एकदम छान अशी आणि अशी कुरकुरीत झालेली आहे. बघा एकच नंबर झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.